आपण सर्वांनी साडेसाती ऐकली असेल. जेव्हाही साडेसातीचं मी नाव घेते तर क्लायंट खूप घाबरतात. सर्वात आधी मी सांगते, शनी भगवान कर्माचे देवत्या देवता आहेत, न्यायाचे देवता आहे आणि हा ग्रह इतका चांगला आहे, जेव्हा तुम्ही कर्मानुसार तुमच्या इमानदारीने जीवन जगता तर शनी भगवान तुम्हाला भरभराट देतात. आज एक उपाय सांगते. खूप जण म्हणतात की साडेसाती सुरू आहे ताई, काय उपाय करायला पाहिजे? सर्वात आधी साडेसाती असं म्हणतात ना, शनी जाताना चांगला आहे आणि लक्ष्मी माता घरामध्ये येताना चांगली आहे. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार साडेसाती सुरू आहे, तुम्हाला तुमच्या जवळच्या ज्योतिष्यांनी सांगितलं आहे की तुम्ही हा उपाय करा, तो करा, तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरामध्ये तेल चढवायचं आहे, थोडंसं उरलेलं तेल गरिबांना द्या. आपण त्यांच्या पायावरती तेल अर्पण करणार आहे, या तर तुम्ही तिथे बाजूला ठेवलं तरी चालेल. पण शनी भगवानांची एकच अट आहे, तुम्ही कधीच त्यांच्या डोळ्यात डोळे घालून नाही बघू शकत. शनी कधीही पायथ्याजवळ निघताना शनी चांगला असतो. तुम्ही पायाजवळ बसून जेव्हा तेल अर्पण करता तिथे आशीर्वाद मागा, त्यांच्या चेहरा नाही, आपल्याला निघताना शनी पाहिजे. आणि शंभर टक्के सांगते याचे रिझल्ट येतात.